नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मराठी निबंध माझा आवडता पक्षी हा पाहणार आहोत. माझा आवडता पक्षी. पक्षी हे निसर्गाचं एक सुंदर आणि महत्त्वाचे भाग आहेत. त्यांचं उडणं, आवाज आणि रंग हे सर्वच गोष्टी मनाला खूप आवडतात.
माझा आवडता पक्षी कोकिळा आहे. कोकिळा आपला गोड आवाज आणि गाण्यांमुळे खूप प्रसिद्ध आहे.
कोकिळा साधारणतः हिवाळ्याच्या सुरुवातीस आपली गाणी गातो आणि त्या गाण्यामुळे तो वातावरणात एक वेगळीच रंगत आणतो. त्याचे गाणे खूप सौम्य आणि सुरेल असते.
कोकिळा केवळ गाण्यामुळेच नाही तर त्याच्या सुंदर रंगामुळेही आकर्षक आहे. त्याचे शरीर साधारणतः हिरवे, तपकिरी आणि निळसर रंगाचे असते. त्याच्या गळ्याजवळ साधारणतः पांढरे ठिपके असतात. कोकिळा इतर पक्ष्यांपेक्षा वेगळा असतो कारण तो आपला आवाज दुसऱ्या पक्ष्यांच्या आवाजाशी साधारणपणे साधतो. त्याचं गाणं जंगलात गाजतं आणि त्या गाण्याचा आवाज मनाला शांती देतो. कोकिळा गायक असला तरी तो हवं असलेल्या वातावरणातच आपले गाणे गातो. त्याला एक प्रकारचं सौंदर्य आणि ताजेपणा आहे जो निसर्गाच्या विविधतेला दर्शवतो. कोकिळा आपल्या गोड गाण्यामुळे आपल्याला आनंद देतो आणि निसर्गाशी आपला संबंध मजबूत करतो. त्यामुळेच तो माझा आवडता पक्षी आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहत राहा.